नमस्कार, Shiva News Channel मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
शिवाजीनगर निपाणी येथील विनायक पवार चावरेकर यांना पितृशोक. श्री तानाजी हरिबा पवार चावरेकर वय सत्याहत्तर यांचे अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले आहेत. निपाणीतील गायक साऊंड ऑपरेटर विनायक पवार चावरेकर यांचे ते वडील होते. अंत्यविधी अंकले येथे संकेश्वर नजीक तेथून बारा वाजता निघणार आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, नातू, सून असा बराच मोठा परिवार आहे. विनायक पवार चावरेकर यांचे राजश्री टाकीज नजीक सिद्धिविनायक इलेक्ट्रॉनिक दुकान असून शिवाजीनगर पहिली गल्लीमध्ये वास्तव्य आहेत. साखरवाडी येथे त्यांचा बराच मोठा परिवार आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.